Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा चटपटीत कुरकुरीत नाश्ता, अगदी हेल्दी नाश्ता आहे. साळीच्या लाह्यांपासून बनवलेला आहे. साळीच्या लाह्या ह्या खूप अगदी आरोग्यदायी असतात अगदी, त्याच्यामुळे आपण ह्याचा असा हा मस्तपैकी नाश्ता बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. दिवाळीच्या वेळेस लक्ष्मीपूजनाला आपण ह्या साळीच्या ह्या लाह्या आणतो आणि ह्या अशाच राहून जातात, याचा आपण वापर होत नाही. तर आज आपण ह्याचा एक खूप छान चटपटीत पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यासाठी ह्या साळीच्या लाह्या मी 1 कप घेतलेल्या आहेत. या साळीच्या लाह्या मी सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता. आता एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आहे आणि 2 मिनटं फक्त आपण ह्याच्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. पाण्यामध्ये भिजवल्यानंतर त्याच्यावरती जे काही धूळ वगैरे असेल भट्टीची ती सगळी निघून जाईल अगदी, आपण बघू शकता. आता अजून 1 मिनटं आपण ठेवूया. 2 मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं असं दाबून पिळून काढायचं आहे. बघू शकता आपण, आता हे अगदी लाह्या अगदी छान भिजलेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व आपण लाह्या काढून घेऊया. पाणी काढल्यानंतर ह्या लाह्या आपण एका बाउलमध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे आपण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आहे ती घालायची आहे. थोडंसं मी आलं किसून घेतलेलं आहे, त्याच्याने छान टेस्ट येईल अगदी. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी फक्त हळद घालायची आहे. थोडीशी आपण लाल मिरची पावडर घालूया, त्याच्याने कलर छान येईल अगदी. थोडेसे आपण जिरे घालूया आणि 2 टेबलस्पून आपण बेसन घालायचं आहे, त्याच्याने याला छान बाइंडिंग येईल अगदी.
आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडासा चाट मसाला घालणार आहे, त्याच्याने अगदी खूप छान टेस्ट येईल. मी फक्त थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. यामध्ये मी थोडेसे चिली फ्लेक्स घातले, चांगलं मिक्स करूया. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण छोटे छोटे असे वडे घालूया आणि मस्तपैकी कुरकुरीत असे तळून घेऊया. हे बघा, आपला हा चटपटीत नाश्ता आता तयार झालेला आहे. इतका मस्त कुरकुरीत झालेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. हा मुलांना सुद्धा आवडेल अगदी आणि हा साळीच्या लाहया ह्या खूप पौष्टिक असतात अगदी, त्याच्यामुळे आपण ह्याचा चिवडा बनवू शकतो किंवा डोसा बनवू शकतो किंवा हे असा चटपटीत पदार्थ पण बनवू शकतो. आता हा आपण हे अजून थोडे ते आहेत राहिलेले तळून घेऊया. त्याचा मी ह्या असा आयताकृती आकार केलेला आहे. आता हे पण छान असं क्रिस्पी तळून घेऊया. आपला हा पण चटपटीत नाश्ता तयार झाला आहे, काढून घेऊया.
हे बघा, आपला हा चटपटीत कुरकुरीत नाश्ता आता तळून तयार आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे. आपण हा टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर पण आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.